उरण तालुक्यातील मोठे भोम या गावातील एका 90 वर्षीय वृद्ध महिलेचा तिच्याच घरात मृतदेह आढळून आला आहे. या महिलेच्या डोक्यात पाठीमागे जखमा असल्याचे प्राथमिक तपासातून दिसून आले आहे. त्यामुळे या महिलेचा मृत्यू संशयास्पद असल्याचे सांगण्यात येत आहे. मात्र तिच्या नातेवाईकांनी पडून लागल्याने मयत झाल्याचे म्हटले आहे. उरण तालुक्यातील मोठे भोम हे गाव रविवारी रात्रीच्या सुमारास वृद्ध महिलेच्या संशयास्पद मृत्यूने हादरले आहे. 90 वर्षीय हिराबाई जनार्दन जोशी आपल्याच घरात मृत अवस्थेमध्ये आढळून आल्या. या महिलेस मुलगा नसून 3 मुली आणि एक पुतण्या आहे. त्यांनी पोलिसांना महिला पडून जखमी झाल्याने मयत झाली असल्याचे सांगितले आहे. त्यानुसार उरण पोलीस ठाण्यात आकस्मिक निधनाची नोंद करण्यात आली आहे. मात्र घटनेबाबत शंका उपस्थित होऊ नये यासाठी फॉरेन्सिक वाहनामार्फत पुरावे गोळा करण्यात आले आहे. दरम्यान महिलेच्या मृतदेहाचे पोस्टमॉर्टम करण्यात आले आहे, ज्यामध्ये डोक्यावर असणाऱ्या जखमांचे कारण स्पष्ट होणार आहे. सदर महिलेचा पडून मृत्यू की घातपात याबाबत उरण पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक हानिफ मुलाणी यांच्या मार्गदर्शनाखाली तपास सुरू करण्यात आला आहे.
महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Navrajya चॅनलला सबस्क्राईब करा आणि दाबा बेल आयकॉन.